मित्रांनो बघा आपल्याला काय भेटलं चालेल, असे आपल्याला डेली भेटतात. आज तर बघा याचे याचे फांगेच बघा, एक शिकार करण्यासाठी त्यांचे हत्यार असतात. आणि हा हात घुसला ना त्या दिवशी माझे घुसलेला, मेलेली होती तेव्हा घुसलेला. आणि ही तर जिवंत आज लागलेली आपल्याला मस्तपैकी. बघा याला आमच्या भाषेत लोकल भाषेमध्ये ऊ बोलतात किंवा इचार बोलतात. तुमच्या भाषेमध्ये काय बोलतात बघा. मस्तपैकी आहे भारी. आता याच्या आपण बनवणार आहोत रेसिपी. मस्तपैकी याची रेसिपी बनवू. अशी दिसते ऊ आणि खूप मोठी आहे, बघू शकता. आता काटे आरामात बघा, एवढी लांब आहे, एवढी लांब आहे, कमीत कमी दीड फूट एवढी लांब असेल. बघा कशी दिसते. आता याची बनवणार आपण डायरेक्ट रेसिपी. आपल्याला आज एकच भेटली नाही तर दोन दोन तीन तीन भेटतात तेव्हा आपण सोडून देतो. तर आज एकाची आपण रेसिपी बनवू.